हा एक गोष्ट खरी की मी गावकऱ्याला सूचना न देता आलो. बघितलं पाहिजे मराठी जागे आहेत का नाही. लोक म्हणतात मराठी झोपले, म्हणून इतके दीडशे पावणे दोनशे किलोमीटर मला वाटतं, म्हणून आम्ही खरोखर मराठी जागे आहेत का बघायला आलो. सांगितलं असतं तुम्ही सगळे जागेवर राहिले असते.
जागाच नसते रे दादा इकडे गावात. तुम्ही अंचलगाव नाही नुसतं.
न सांगून आहेत की नाही जागे बघितल्या पाहिजेत आपण. या जगाच्या पाठीवर मराठाच एक जात अशी कधीच झोपत नाही. पण तरी पण बऱ्याच जणांना बघायचं होतं, म्हणून मी सुद्धा म्हणलं आपण अंचलगावलाच जाऊ. मी हॉस्पिटलला होतो, पाच सात दिवसापासून मुलगा ऍडमिट आहे तिथं. डॉक्टर साहेब आहेत गॅलक्सी हॉस्पिटलचे संभाजीनगरच्या चावरे साहेब, तिथं मीच असतो कंटिन्यू ऍडमिट. मुलगा जालन्याला आहे, त्याला भेटलो आणि अचानक म्हणलं आपल्याला जायचं. गाडीतल्या कुणालाच मेळ लागला नाही, याला जायचंय पुढं. नुसतं जायचं म्हणतोय पण जायचं पुढं. म्हणलं फक्त गाडी पळा. आमच्या पुढचे तीन चार वाल्या हुकले पुढे गेले, मग आमची तिसरीकडे पळायची. त्याच्यात हे तुमचे सोळंके महाराज भेटले आम्हाला. ते म्हणले
साळुंके साळुंके
ते म्हणले मी फाट्यावर उभा आहे.
साळुंके साळुंके
त्यांचा फाटा कुंकडे आम्हाला, आमच्या गाड्या पुढे गेल्या, त्यांच्या कुंकड मागच. आम्ही त्यामुळे गाड्या सुद्धा सोबत नाही घेतल्या, अचानक निघालो. कारण माझ्यासाठी माझा समाज खूप महत्वाचा आहे. या समाजाला खूप सोसलं. इतक्या रात्री आलोय म्हणजे तुम्ही समजून घ्या. झोपण्याचे दिवस, संकटाचे दिवस जर तुम्हाला संपवायचे असले तुम्हाला जाग राहावं लागणार. तुमचं आयुष्य गेलं, तुमच्या लेकराचं नातवाचं काय? मी लाख लाख लोकांत बसतो, बोलतो, पण मी जमिनीवर आहे. लाखच पाहिजेत. आणि मग गोरगरिबाच्या गावखेड्यातल्या मराठ्यांचं काय? गाव खेड्याकडे गेल्याशिवाय गावाचं दुःख कळत नाही. म्हणून मी ग्राउंडवर आहे. माझ्या जागा दुसरा असताना तुम्हाला खरं सांगतो, ते म्हणलं असतं गावाबिवात येत नसतो मी. तुम्ही लाख दोन लाख जमा आणि मग मी येतो भाषण ठोकायला. त्याने माझा समाज नाही मोठा होणार, मी मोठा होईन एकटा. मग गोरगरिबाच्या लेकराचं काय, त्यांच्या समस्याचं काय? आता तुम्ही समस्या सांगितली, उद्याच कलेक्टरला सांगतो तुमच्या संभाजीनगरच्या कसं काय प्रश्न सुटत नाही. गावात गेलं की समस्या लक्षात येतात आणि आपला जन्म हे समस्या सोडवायला.